नमस्कार मंडळी, आज आपण वृषभ राशीची माहिती घेणार आहोत. वृषभ ही राशीचक्रातील दुसरी रास. स्वामी शुक्र हा ग्रह असून ही पृथ्वी तत्वाची रास आहे, त्यामुळे ती स्थिर आणि स्त्री राशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना शुक्रासारख्या ग्रहाचा वरदहस्त लाभल्याने या व्यक्ती विलासी, रसिक, कलाप्रिय, सतेज, आयुष्यातील प्रत्येक रंगावर प्रेम करणाऱ्या, आयुष्याचा अखंड आस्वाद घेणाऱ्या असतात. या व्यक्तींना आधुनिक फॅशनची आवड असते, मौल्यवान वस्तूंची किंवा दागिन्यांची आवड असते. यांना चैनीच्या वस्तू प्रिय असतात. या व्यक्तींची विज्ञानापेक्षा कलेकडे जास्त श्रद्धा असते. या व्यक्तींच्या स्वभावात दिलदारपणा असतो, खेळकरपणा, आशावाद, उत्साह भरपूर असतो. त्यामुळे लहान सहान गोष्टींपासून मनस्ताप करून घेणे, चिडणे इत्यादींचा अभाव असतो. म्हणूनच या राशी अत्यंत आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असून सर्वांना हव्या हव्याशा वाटणाऱ्या असतात. वृषभ राशीच्या व्यक्तींचा सुखोपभोगाकडे कल असतो. वृषभ राशीची व्यक्ती ही सौंदर्य शोधणारी, रसिक आणि नीटनेटकी असतात. वृषभ राशीची माणसं देखण्या व्यक्तिमत्वाची असतात, गौरवर्णी असतात, चेहरा उत्साही असतो, डोळे मोहक असतात. वृषभ राशींचे पुरुष रुबाबदार देखणे असतात, तर वृषभ राशीच्या स्त्रिया लक्षवेधी असतात. वृषभ राशीची मंडळी ही खवय्ये असतात, चवीनं खाणारी असतात, खाओ पिओ मजा करो अशी वृत्ती असते. मित्रमंडळी जमवून मेजवान्या रंगवायला आवडतात. वडिलोपार्जित असणाऱ्या सर्व गोष्टीतून आनंद घेण्याकडे प्रयत्न असतो. या राशीच्या स्त्रियांना हर तऱ्हेच्या रंगीत वस्त्रांची तसेच अलंकाराची व सौंदर्यवर्धक साधनांची म्हणजेच कॉस्मेटिक्स वगैरे यांची उपजत आवड असते. टापटिपी, नीटनेटकेपणा त्यांचा मूळचाच स्थायी भाव असतो. या राशीच्या व्यक्ती नीतिमत्ता, धार्मिक अवडंबर, श्रद्धाळूपणा, हळवेपणा यापेक्षा उपभोगाची आवड जास्त असणाऱ्या असतात. एखाद्या गोष्टीतील वाईट बाजूपेक्षा, कटुतेपेक्षा किंवा कलहापेक्षा ते सर्व टाळून एकोप्याने जगण्यात व जीवनातील भोग भोगण्यात त्यांना अधिक रस वाटतो. नैसर्गिकरित्या या राशीचा अंमल गळा, मान व विशेषतः स्वरेंद्रियावर असल्याने गाण्याची आवड, बोलण्यातील गोडवा, गोड गळा या सर्व गोष्टींचा सौंदर्यवर्धक म्हणून उपयोग होतो. म्हणून मूळचीच सौंदर्यवान व्यक्ती टापटिपीने राहिल्याने अधिकच आकर्षक भासते, तर गोड बोलण्याने अतिसुंदर भासते. जीवनाच्या या ओढीमुळे वृषभेच्या व्यक्तींचा कल कलेकडे असल्याने आर्किटेक्ट, सिनेकलावंत, हॉटेलचे मालक, आर्टिस्ट, गायक, कलावंत, रांगोळ्यांचे प्रदर्शन करणारे कलावंत, फुलांचे अत्तरांचे व्यापारी, नाटकातील नेपथ्यकार, नर्तक व नर्तिका, फोटोग्राफी करणाऱ्या व्यक्ती, स्वतःचा स्टुडिओ असणाऱ्या व्यक्ती, रत्नांचे व्यापारी, रंगाचे व्यापारी, सोन्याचे व्यापारी, फॅशन डिझायनर, इंटिरियर डिझायनर इत्यादी व्यक्ती या राशीच्या अंमलाखाली येतात.
या राशींना राशींच्या व्यक्तींना पाळीव प्राण्यांकडे ओढ असते. या व्यक्तींमधील सौंदर्यदृष्टी अत्यंत वाखाणण्याजोगी असते. त्यांना रंगसंगतीची जाण असते. व्यवस्थितपणा, टापटीपणा त्यांच्यात भिनलेला असतो. शिक्षणाकडे ओढ कमी असते. श्रीमंती थाटात राहायला आवडते. शेती, बाग बगीचे, फळफळावर यांच्याकडे कल अधिक असतो. या राशीचे लोक खूपच व्यवहारी, हिशेबी, प्रॅक्टिकल आणि हट्टी असतात. परंतु त्यांची इच्छाशक्ती, विश्वास, चिकाटी, एखाद्या कामामध्ये स्वतःला झोकून देण्याच्या वृत्तीमुळे प्रतिकूल परिस्थितीमध्येही चांगल्या रीतीने टिकून राहतात. विश्वासार्हता आणि चिकाटी हेच त्यांचे मुख्य गुण आहेत. व्यवहार कुशलता आणि चिकाटी या गुणांमुळे सरकारी कामे पूर्ण करून घ्यायला ही मंडळी खूप महत्त्वाची असतात. कारण आपल्याकडे एक म्हण आहे बघा, सरकारी काम आणि सहा महिने थांब, विलंब. पण हा विलंब सहन करणारी ही रास आहे. काम पूर्ण होईपर्यंत हे लोक माघार घेत नाही, कारण यांच्यामध्ये असलेली ही चिकाटी वृत्ती. वृषभ राशीचे लोक आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी कष्ट करतात. त्यामध्ये प्रेम आणि प्रामाणिकपणा असतो. या व्यक्तींची वृत्ती निश्चयात्मक असून सत्तेची लालसा असते. सगळ्या जगातल्या सुखसोयी यांना हव्या असतात. या व्यक्तींना सहसा कोणाशी शत्रुत्व करायला आवडत नाही. पण जर का शत्रुत्व झालेच तर मात्र बैलाप्रमाणे थेट शिंगावरच घेतात. वृषभ रास ही काहीशी बेधडक पण स्वभावाने अतिशय रसिक असते. जीवनातल्या अनेक गोष्टींचा आनंद घ्यायला यांना आवडते. नवीन ठिकाणे पाहणे, प्रवास, कला, शृंगार इत्यादी यांच्या जिव्हाळ्याचे विषय असतात. यांना सर्व सर्वोत्कृष्ट जोडीदार असतो तो तूळ राशीचा, कारण दोन्ही राशी या शुक्राच्या आधिपत्याखाली येतात. म्हणूनच त्या जीवनाचा मनमुराद आनंद लुटतात. वृषभेची व्यक्ती श्रीमंत असो वा गरीब असो, जे आहे ते टापटिपीने लावून आनंददायक वातावरणाची निर्मिती करते. मात्र या राशीच्या व्यक्तीचे वय वाढू लागले की त्यांची मनस्थिती विचित्र होऊ लागते. या राशीचा अंमल गळा, मान इत्यादीवर असल्यामुळे गळ्याचे विकार, व्यसनीपणा, मानेचे विकार, गंडमाळ, टॉन्सिल, घटसर्प, घशाचा कॅन्सर, आवाज बसणे, घशात कफ साठणे, सर्दी होणे असे आजार यांना होऊ शकतात. एखादी व्यक्ती मध्यम उंचीची, बांधेसूद, आकर्षक, गौरवर्णी, हसतमुख, विशेषतः स्त्री जर असेल तर अत्यंत रेखीव व ठसठशीत अशी असेल तर समजावे की ही वृषभ राशीची व्यक्ती आहे.